Swami Samarth महाराजांच्या केंद्रात जातोय आम्ही. फायनली पोहोचलो केंद्रात. आयुष महाराजांचं आहे ना मस्त दर्शन झालं, एकदम छान. आता येताना नमस्कार, मी राणी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल वरती. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं पूर्ण दिवस रुटीन. तर आज मी बनवला आहे डाळ चिकोल्या. याची रेसिपी शूटच करता आली नाही, कारण लाईटच गेली होती, पूर्ण अंधार होतो घरात. तर काही बात नाही, आता मी मुलांना जेवायला वाढते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. घे, मस्त आहे. हा, आता आयुषला विचारू कशा बनल्या आहेत असं. कशा आहेत आयुष? छान आहे, छान आहे. हा, आता आरवीला पण देऊ, आरवीला पण देऊ. हम्म, लाईटच नाही होती म्हणून उशीर होऊन गेला ना. ना बाबू, कशा बनल्या सांगून दे, सांगून दे कशा आहेत. मुलांना पण भूक लागून गेली म्हणून फटाफट बनवल्या आणि त्यांना खाऊ घालते. मग आता मुलांना जेव घालून देते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तासपासून त्याला झोपायची कोशिश करते, पण तो झोपायचं नाव घेत नाही. बघा कसा करतोय तो झोप्यात, नुसता बडबड बडबड चालू आहे त्याच्यावाला. झोपायचं नाही तुला, झोपायचं नाही, थंडी वाजते, थंडी, बापरे, बघून घ्या त्याला किती थंडी वाजते. थंडी लागते ना, थंडी थंडी लागते तुला, झोपायचं नाही तुला, नुसतं नुसतं नाटक करतोय तो, नुसतं नाटक. हा, मम्मीला काम नाही करू देत तू, हा मम्मीला काम नाही करू देत तू. अरे कपाट वगैरे साफ करायचं पडलंय माझं वालन, तो नुसता नाटक करतोय, आज झोपतच नाही. अर्धा पाऊण तास झाला झोपायला त्याला, पण नाहीच म्हणतोय झोपायचं. आता कसं करू ह्या मुलाचं मी सांगा. आयुषला केव्हाची झोपायची कोशिश करत होती, पण तो झोपला नाही. डायरेक्ट मग त्याच्या पप्पांकडे दिलं, मी साफ करून घेते. पाहू शकता तुम्ही किती पसारा झाला आहे. असं सर्व कामासाठी ना खूप विचार करणं पडतो मला. आयुषचे पप्पा घरी राहिले म्हणजे तेव्हाच होता असं सर्व काम, नाहीतर मग दिवसभर म्हणजे घरातल्या कामात मुलांमध्ये कसा निघून जातो माहितच पडत नाही. खूपच पसारा झालाय, म्हणजे मी महिना अगोदर साफ केलं होतं, पण तरी पण मग हे दरवाजाला लॉक नाहीये ना, तर आयुष मस्त असं दरवाजा खोलून त्याच्यामध्ये बसतो. आयुष पप्पांकडे खेळतोय तोपर्यंत फटाफट आवरून घेते मी. ही आहे माझ्या लग्नाची साडी. कपाट वगैरे साफ केलं, आता घड्या करून फटाफट ठेवून देते. आयुष खेळतोय तोपर्यंत.
कपाट वगैरे झालं साफ, आता मुलांची तयारी करते, माझी तयारी करते. डायरेक्ट भेटू मंदिरात, व्हिडिओ कंटिन्यू करा. घरून निघालो आम्ही मंदिरात जायसाठी. आयुष बघ रे बघ रे, हे बघ, हाय कर, हाय हाय. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जातोय आम्ही. बोल ना बोल, हे बघ केंद्रात जातोय ना तू? हम्म बोल ना मग, बोल ना दादा, बोल ना, हो बोल लवकर. हा ना, हे बघ कपाट वगैरे साफ केलं. त्याच्यानंतर आयुष मस्त झोपला होता. मग तो उठला, त्याची तयारी केली, त्याला दूध वगैरे गरम करून दिलं. रस्त्यात अशी खूप ट्रॅफिक आहे. काय केळी दिसली त्याला, त्याची फेवरेट केळी. त्याच्यासाठी ते चालू आहे. नाही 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 नाही, कसा दादा कसा नाचून दाखव. गाणं वाजतंय डीजे दादा, डीजे वाजतोय डीजे. बाहेर जायसाठी खूप एक्साइटेड असतो तो. स्वरा आणि शार्वी पुढे बसली पप्पांकडे. दादा हाय कर, केंद्रात जातोय तू? हा केंद्रात जातोय तू स्वामी समर्थ महाराजांच्या? हम्म हा बाबू इकडे बघ. त्याला थोडी सर्दी होऊन गेली, ताप पण येतोय म्हणून तो जास्त चिडचिड करत होता आज दिवसभर. थोडस बाहेर आणू जेणेकरून त्याला फ्रेश वाटेल. मग मस्त येतोय ना. शिव, आयुष बोल ना. हा दिंडोली मध्ये ना? हम्म सुरत दिंडोली तर मस्त आहे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र. तिथं जात असतो आम्ही रविवारी. मध्ये टाइम नाही मिळत ना आयुषच्या पप्पांना, असं लवकर आलो तर जातो आम्ही. पहिले रोज असं डेली जायचो रविवार पाहून. आयुष बोल ना, तू पण आहे बघ, कुठे जातोय तू? गाडीवर जातोय? तुला तुझी फेवरेट केळी दिसली ना? हा मग घ्यायची तर पाणीपुरी खातो. हा काल मस्त केळी एन्जॉय केली ना तुम्ही, हे ना? हा केळी खूप आवडते ना तुला, हे ना? अरे हे बघ इकडे बघ आयुष.
आयुष, आयुष मस्त गाडीवर एन्जॉय करतोय. काय पाहिजे तुला? हा, केळी? हम्म, त्याला इथं पोम गाडी दिसते गाडीवर. कुठे ट्रेन? कुठे आहे? कुठे ट्रेन? गाडी इथं खूप गाड्या दिसतात ना तुला ना? ट्रेन गाडी तुझी फेवरेट आहे ना? हम्म, कुठे कुठे? हम्म, घरात नुसता चिडचिड करतो, बाहेर आला म्हणजे मस्त राहतो, एकदम फ्रेश मोडून जातो त्याच्या घरी बाहेर आला का. काय? हम्म, खूप गाड्या आहेत ना. चला मग भेटू मंदिरात जाऊन बाबांच्या. व्हिडिओ कंटिन्यू करा. फायनली पोहोचलो केंद्रात. आयुष, हे बघ आयुष, कसं वाटतंय तुला? हाय कर दादा, हे बघ रे. चला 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 चला. महाराजांचं आहे ना मस्त दर्शन झालं एकदम छान. आता येताना माझी चप्पल पण तुटली, आता जातोय दुकानात चप्पलच्या, चप्पल घेऊन घेते मग जातो घरी. दादा हे बघ ना, बोल ना, नाचत होता ना तो इथे ढोल वाजताय, इतका छान नाचत होता तो, एकदम छान डान्स करत होता, मस्त डान्स करत होता ना तू, है ना? इथे ढोल वाजतात, मस्त नाचत होता तो, त्याला बाहेर खूप आवडतं.
इकडे ये ना, इकडे चल, चप्पल घ्यायसाठी जायचं, चल चल ना. नाही येत तू? हा, हिला इथंच राहायचं, ही नाही म्हणती यायचं, येत नाही तू? हा, इथंच राहून जा मग. हा, आम्ही जातो घरी. हा हा राहतो इथे जा. स्वराज तू येतो? येतो ना? आयुष तू येतो का राहतो? येतो. हा, आम्ही जाऊ घरी. हा हा, नाही सोडत मम्मी पप्पाला. आरवीला खूप आवडतं इथं केंद्रात राहायचं, शांतता वाटते तिला मस्त. आता जाऊ चप्पलच्या दुकानात, चप्पल घ्यायची मला. ही बघा तर. हो, ही थोडी लहान वाटते.
बड़ी मिलेगी
सात नंबर. ही पण छान वाटते बघा तर, कंपनी का.
मी काय?
ही बघा तर.
कलर भी है.
हा, ए नको नको दादा, बाबा मारिता. ही आवडते पण याच्यात कलर पाहून घेते. हा चल, चप्पल बघायला गेली, सर्व चप्पल आवडत होत्या, फायनली ही चप्पल घेतली. आयुष बघा तो कसा पळतोय, नुसता गाड्यांमध्ये पळतोय तो. ए भाऊ नको, नंतर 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 नंतर. त्याला इथं घोडा गाय काय पण. आता तिथं जाऊन दादा त्यांच्या घरी, ते माझे जेठाने ते राहता इथं, त्यांच्या घरी जायचंय आम्हाला. चला मग भेटू त्यांच्या घरी, जेठाने त्यांच्या घरी. चला. काय हे आहेत माझे जेठाने ते. राजा हाय कर, हाय कर. चला मग आता घरी जातो. हे भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.